नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत
ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. या प्रसिद्ध ओळी माहीत नसलेला एकही व्यक्ती आपल्या भारतामध्ये असेल असे मला तरी वाटत नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक अलौकिक व्यक्तिमत्व तसेच सशस्त्र क्रांतिकारकांचे ते प्रेरणास्थान होते. पूर्वापार चालत आलेल्या रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, अस्पृश्यता यांच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला. तसेच त्यांनी आधुनिकीकरण, वैज्ञानिक दृष्टिकोन व सैनिकीकरणाचा पुरस्कार केला. आजही पचायला कठीण वाटणाऱ्या विचारांचं संचित त्यांनी आपल्याला दिलं. समाजप्रबोधनासाठी नाटकं लिहिली, लावण्या लिहिल्या, पोवाडेही लिहिले.
भारतीय स्वातंत्र्याच्या प्राप्तीसाठी सशस्त्र क्रांती क्रांतीचे पुरस्कार करणारे महान देशभक्त, थोर समाजसुधारक आणि साहित्यकार विनायक दामोदर सावरकर. मंडळी, त्यांच्या लंडनमधील घराच्या बाहेर आज आपण उभे आहोत. आज आपण आलेलो आहोत सिक्स्टी फाय क्रॉमवेल ॲव्हेन्यू ह्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या लंडनमधील घराला भेट देण्यासाठी. श्यामकृष्ण वर्मा या भारतीय वकिलांनी ह्या इंडिया हाऊसची स्थापना भारतामधून येणाऱ्या आणि लंडन आणि इंग्लंडमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी हे वसतिगृह स्थापन केले होते. मंडळी, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ह्याच घरामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांसह मदनलाल धिंगरा, मॅडम खामा अशा असे पंचवीस भारतीय विद्यार्थी ह्या घरामध्ये राहत होते. स्वातंत्र्यवीर सावरकर ज्या वेळेला इंग्लंडला शिक्षणासाठी आले होते मंडळी, त्यावेळेला शिक्षण घेणे हाच त्यांचा हेतू नव्हता, तर इथं येऊन शत शत्रूंच्या गोट्यामध्ये त्यांच्या हालचालीवर निरीक्षण ठेवणे किंवा इथं येणाऱ्या वेगवेगळ्या देशाच्या विद्यार्थ्यांतर्फे आपल्या देशाच्या अडचणी इथल्या सरकारसमोर मांडणे हाही त्या त्यांचा एक हेतू होता.
लंडन तसेच इंग्लंडमधील विद्यार्थी येथे जमत असेत आणि भारतीय स्वातंत्र्यावरच्या चर्चा, युक्त्या ह्या त्यावेळी इथे योजना ह्या ते ह्या त्यावेळी इथे आखल्या जात होत्या.
त्याचबरोबर ते इथल्या भारतीयांनासुद्धा क्रांतिकार्यासाठी प्रवृत्त करत होते.
मंडळी, तुम्हाला हे जे ब्ल्यू बोधचिन्ह दिसत आहेत ना, हे इंग्लंडमधील लोक जे मोलाची कामगिरी करतात त्यांच्यासाठी इंग्रज सरकार हे स-, सरकार हे त्यांच्या सन्मानार्थ त्यांच्या घराच्या बाहेर लावतो. पण सावरकर इंग्लंडमध्ये शिक्षण घेण्यासाठी असताना ते ह्या घरामध्ये वास्तव्यास होते. त्यांच्या सन्मानार्थ हा, हा निळा फलक इंग्रज सरकारने येथे लावलेला आहे. तो आपल्यासाठी एक गर्वाचीच गोष्ट आहे. मंडळी, एकेकाळी इंडिया हाऊस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या वास्तूमध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या अनेक आठवणी आहेत. लंडनमध्ये राहणाऱ्या प्रत्येक भारतीयांनी ह्या वास्तूला एकदा तरी नक्की भेट द्यावी असे मला तरी वाटते.
कारण स्वातंत्र्यलढ्याची लंडनमधील सुरुवात सावरकरांनी याच वास्तूपासून केली होती. या ऐतिहासिक वास्तूच्या खूप साऱ्या आठवणी आहेत.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेले ह्या घरा ह्या घरामध्ये महात्मा गांधीसुद्धा त्यांच्या भेटीला आले होते. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ही वास्तू इंडिया हाऊस या नावाने ओळखली जात होती. त्याच्यानंतर त्याला त्याच्यानंतर ह्याचं नामांतर भारत भवन असे करण्यात आलेले आहे. आज ही वास्तू खाजगी मालमत्ता आहे मंडळी.
अठराशे सत्तावन्नचा उठाव मोडून काढल्यानंतरच ब्रिटिश हिंदुस्थानात पक्के स्थिरावले. त्यामुळे एकोणीसशे सात हे वर्ष त्या विजयाचा सुवर्ण महोत्सव वर्ष म्हणून ब्रिटिश साजरं करत होते. पण सावरकर स्वस्थ बसले नाहीत, तर त्यांनी याच भारत भवनात दणक्यात साजरा केला अठराशे सत्तावन्नच्या हुतात्म्यांचा सुवर्ण महोत्सव.
मंडळी, स्वातंत्र्यवीर सावरकर ज्या वेळेला लंडनमध्ये शिकण्यासाठी होते त्यावेळेला ते ह्या घरामध्ये राहत होते. ह्या घराच्या आठवणी घेऊन मी आज परत निघालेले आहे. हे घर पाहून मनामध्ये का म्हणजे इतकं दाटून आलेलं आहे की हे शब्दात सांगणे फार कठीण आहे. तरी प्रत्येक भारतीयांनी लंडनला जेव्हा तुम्ही व्हिजिट द्याल तेव्हा ह्या वास्तूलाही व्हि व्हिजिट नक्की द्या.
अशा या क्रांतीसूर्याला माझे शतशः नमन. जय हिंद.